नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक छोटीशी कथा जिचं नाव आहे गाढवाची समज. आपण कोल्ह्याच्या अनेक गोष्टी ऐकल्या आहेत. कोल्हा म्हणजे फॉक्स, म्हणजेच लोंबडी. तर मग आज आपण अशीच एक परत कथा ऐकणार आहोत. एकदा काय झालं, एक गाढव होते, त्याचे नाव होते मटरू. त्याची चिल्लू कोल्ह्याशी मैत्री झाली. दोघेही जण खूप मजेत होते. एके दिवशी चिल्लू मटरूला म्हणाला, मित्रा चल तुला आज कलिंगडाचे शेत दाखवतो. यानी एक डोंकी था, उसका नाम था मटरू, और एक फॉक्स था, उसका नाम था चिल्लू. दोनों फ्रेंड बन गए. एक दिन चिल्लू बोला मटरू को, चिल्लू चिल्लू फॉक्स का नाम था, म्हणजेच कोल्ह्याचं नाव काय होतं? चिल्लू. आणि गाढवाचं नाव यानी गधे का नाम था मटरू. चिल्लू म्हणाला, मित्रा चल तुला मी आज कलिंगडाचे शेत दाखवतो. कलिंगडाचे शेत याने कलिंगड म्हणजे वॉटरमेलन आणि शेत म्हणजे फार्म. कलिंगडाचे शेत दाखवतो. दोघेही जण कलिंगडाच्या शेतात गेले, यानी वो दोनों वॉटरमेलन के खेत में चले गए. शेताचा मालक शेतात नव्हता, यानी वो जो खेती थी उसका जो मालक था वो खेत में नहीं था. दोघांनीही भरपूर कलिंगडे खाल्ली आणि आनंदी झाले. यानी दोनों ने क्या किया, दोनों ने मिलके बहुत सारे वाटरमेलन खाए और बहुत हैप्पी हो गए. चिल्लू म्हणाला, यानी चिल्लू फॉक्स का नाम था, किती सुंदर कलिंगडे आहेत इथे, कितने अच्छे अच्छे वाटरमेलन है यहाँ पे. आता आपण रोज इथे येत जाऊ, यानी हम दोनों अभी रोज यहाँ पे आएंगे. ते दोघे रोज शेतात जाऊन कलिंगडे खात असत. यानी दोनों क्या करने लगे, चिल्लू और मटरू दोनों रोज खेत में जाते थे और वाटरमेलन खाते थे. असेच एके दिवशी ते दोघे कलिंगड खात होते. ऐसे ही एक दिन दोनों क्या कर रहे थे, वॉटरमेलन म्हणजेच कलिंगड खात होते. तेवढ्यात शेताचा मालक तिथे आला आणि म्हणाला, उतने में खेत का जो मालक है वो वहाँ पे आया और बोला, शेतात कोणीतरी प्राणी शिरला आहे, मी आज त्याला पकडून भरपूर मारणार, कारण माझे तो रोज नुकसान करतोय, माझी कलिंगडे फस्त करतो आहे. याने आज मैं क्या करूँगा, मी आज त्याला पकडून भरपूर मारणार. यानी मेरे खेत में जो एनिमल घुस गया है मैं उसको पकड़ के बहुत मारूंगा, because तो रोज नुकसान करतोय, यानी वो रोज मेरा नुकसान कर रहा है, माझी कलिंगडे फस्त करतो आहे, यानी मेरे वाटरमेलन्स फिनिश कर रहा है. आज तो मैं उसको बहुत मारूंगा. देखो ये हाथ में काठी लेके आ गया. क्या करते थे चिल्लू और मटरू? दोनों रोज जाते थे खेत में कलिंगड म्हणजेच वॉटरमेलन खायचे. एके दिवशी मालक आला आणि म्हणाला की आज कोणीतरी माझ्या शेतात शिरलंय, मी त्याला पकडणार आणि भरपूर मारणार, कारण त्याने काय केलंय? नुकसान केलंय. आता इथे बघा काय झालंय. चिल्लूने शेताच्या मालकाला येताना बघितले, त्यामुळे चिल्लू कलिंगड खाणे सोडून झाडीमध्ये लपून बसला. तर मटरू मजेने कलिंगड खात गुंग होता. चिल्लू, चिल्लू म्हणजे फॉक्स. चिल्लू, कोल्हा, कोल्हा म्हणजे फॉक्स. वो फॉक्स का नाम था चिल्लू. चिल्लू ने देखा कि खेत का जो मालक है वो आ रहा है, तो उसने क्या किया, जल्दी से कलिंगड़ खाना फिनिश कर दिया और झाड़ी में जाके छुप गया. झाड़ी यानी छोटे छोटे बुशेस. झाडीमध्ये जाऊन लपला, लपून बसला. तर मटरू मजेने कलिंगड खात गुंग होता. और मटरू क्या कर रहा था? कलिंगड खाने में ही बिझी था. मटरूने पोटभर कलिंगडे खाल्ली, पेट भर के वॉटरमेलन खाए मटरूने आणि आनंदाने ओरडू लागला, ढेचू ढेचू ढेचू, और हैप्पी होके चिल्लाने लगा. आप लोगों ने कभी डोंकी का आवाज़ सुना है? वो कैसे चिल्लाता है? ढेचू ढेचू. तो मटरूने काय केलंय की कलिंगड खाल्ले आणि आनंदाने ओरडू लागला, ढेचू ढेचू. त्याच्या ओरडण्याच्या आवाजाने शेतकऱ्याला म्हणजेच त्या मालकाला कळले की इथे कोणीतरी आहे. त्याच्या ओरडण्यामुळे शेताच्या मालकाने गाढवाला सहज पकडले. गाढवाचं नाव होतं मटरू. मटरू आनंदाने ओरडू लागला. त्याच्या ओरडण्यामुळे ये जो खेत का मालक है उसको पता चल गया कि कोई तो भी यहाँ पे है. त्याने त्या गाढवाला पकडले, सहज पकडले, यानी इझी उसके हाथ में मटरू आ गया आणि भरपूर चोप दिला. चोप दिला म्हणजे त्याच्या काठीने मटरूला मारले. मटरू रडायला लागला. मटरू रोने लगा. परंतु त्याला समजले की, बट मटरू को समझ में आ गया की कोणत्याही गोष्टीला न विचारता हात लावणे चुकीचे आहे. यानी उसको समझ में आ गया कि कोई भी चीज़ को बिना पूछे बगैर हाथ लगाना गलत है. त्याने स्वतःशी निश्चय केला की यानंतर तो परत कधीही असे वागणार नाही. उसने क्या किया, दिल में सोच लिया कि इसके बाद वो किसी को पूछे बगैर किसी भी चीज़ को हाथ नहीं लगाएगा और इसके बाद में ऐसा बिहेव नहीं करेगा. म्हणजेच मटरूला समजलं की काय झालं या कथेमध्ये, कोल्हा काय केलंय, कोल्ह्याने जेव्हा त्याला कळलं की शेताचा मालक येतोय तेव्हा तो लपून बसला. त्याने मटरूला सांगितलं का नाही. यानी हम बोलते हैं ना कि कोल्हा लबाड असतो. लबाड याने चालाक होता है. तर त्या दिवशी मटरूला कळलं की आपण असं बिना विचारता म्हणजेच न विचारता कुठल्याही गोष्टीला हात लावायचा नाही आणि असं वागायचं नाही. तर आता बघा, गाढवाशी मैत्री कोणाबरोबर झाली? गाढव म्हणजे कोण? गाढव म्हणजे डॉंकी आणि कोल्हा म्हणजे फॉक्स. तर गाढवाची मैत्री कोल्ह्याशी झाली. मटरू आणि चिल्लू कोठे गेले? कोठे गेले होते दोघे? शेतामध्ये गेले, शेतात गेले. मटरू काय खात होता? मटरू कोणाचं नाव होतं? गाढवाचं. मटरू कलिंगड खात होता. कलिंगड म्हणजे वॉटरमेलन. शेताच्या मालकाने कोणाला भरपूर चोप दिला? कोणाला दिला? गाढवाला म्हणजेच मटरूला. तर कोणाला चोप दिला? गाढवाला. आता हो किंवा नाही. हो किंवा नाही म्हणजेच येस ऑर नो. गाढवाची मैत्री कोल्ह्याशी झाली? हो. गाढव आणि कोल्हा कलिंगडाच्या शेतात जात असत? हो. शेताच्या मालकाने कोल्ह्याला भरपूर मारले? नाही. तर कोणाला मारले? मटरूला म्हणजेच गाढवाला मारले. चिल्लू कोल्हा पळून झाडीमध्ये लपून बसला? हो. चिल्लू कोल्हा का बरं लपून बसला? कारण त्याला कळले की आता शेताचा मालक येतोय. यानी उसको पता चल गया कि खेत का जो मालक है वो आ गया है, इसलिए चिल्लू छुपके बैठ गया. आता त्यानंतर बघा, योग्य शब्द निवडून रिकाम्या जागी लिहा. कोल्हा आणि गाढव यांची मैत्री झाली. इथे शब्द दिलेले आहे, आपल्याला करेक्ट वर्ड म्हणजेच योग्य शब्द निवडायचा आहे. दोघांनी मिळून भरपूर काय खाल्ली? कलिंगडे खाल्ली. शेतात कोणीतरी शिरला आहे, यानी मेरे खेत में कोई तो भी घुस गया है. शिरणे म्हणजे एंट्री करणे. तर मग कोण कोण आलं होतं शेतात? प्राणी. प्राणी म्हणजेच ॲनिमल. कोल्हा झाडीमध्ये लपून बसला. गाढवाने स्वतः निश्चय केला. निश्चय याने उसने डिसाईड किया. विरुद्ध अर्थाच्या शब्दाशी जोड्या लावा. विरुद्ध म्हणजे अपोजिट वर्ड. चांगले वाईट. चांगले म्हणजे अच्छा अँड वाईट म्हणजे बुरा. येणे जाणे. येणे जाणे, आना जाना. निश्चय अनिश्चय. निश्चय म्हणजे डिसाइडेड अँड अनिश्चय म्हणजे अनडिसाइडेड. यानी जो हमने ठान लिया है और जो नहीं ठान लिया है उसको बोलते हैं मराठी में अनिश्चय. मालक नौकर. चूक बरोबर. चूक म्हणजे रॉंग आणि बरोबर म्हणजे राईट. रडणे हसणे. क्राय लाफ. मित्र शत्रू. Friend enemy. नुकसान म्हणजे लॉस आणि लाभ. लाभ का मतलब है फायदा यानी नफा. वाचा आणि समजून घ्या यानी रीड करो वर्ड. मर्जी.
मर्जी, मेरी मर्जी हम बोलते हैं ना, मर्जी हा शब्द हिंदीमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे. कलिंगड म्हणजे वॉटरमेलन, टरबूज. शेत, शेत म्हणजे फार्म, खेत. आंबा, आंबा म्हणजे मँगो. कोल्हा, कोल्हा म्हणजे fox. Rohan, Rohan is a boy name. Thank you.